त्याला एवढंच विचारायचं की तू ज्या गावाचा आहे त्या गावाची बोली भाषा बोलून दाखव आणि त्या गावातले दहा माणसांची नाव तू सांग.
गोवाल पाडवी यांना आदिवासी बोलीभाषा बोलता येत नाही, महामंत्री विजय चौधरी. काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांना आदिवासी बोलीभाषा बोलता येत नाही. त्यांच्या असली गावातील दहा लोकांची नावे विचारा, ते देखील त्यांना सांगता येणार नाही, असा काँग्रेसने उमेदवार दिला आहे. काँग्रेस पक्षाला उमेदवार मिळत नव्हता, अशी अवस्था जिल्ह्यात झाली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी नंदुरबार जिल्ह्यात आले आणि नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचा बडा नेता पद्माकर वळवी भाजपात आले, अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आज नवापूर येथील अग्रवाल भवनात झालेल्या भाजपाच्या बैठकीत मत व्यक्त केले. या बैठकीत नवापूर शहर व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीची तयारी संदर्भात नियोजन केले व प्रतिस्पर्धी काँग्रेस पक्षावर जोरदार हल्ला चढवला.
तू ज्या गावाचा आहे त्या गावाची पावरी भाषा बोलून दाखव. काय सांगायचं, काय सांगायचं राजू दादा काय हक्क तुला आहे? त्याला एवढंच विचारायचं की तू ज्या गावाचा आहे त्या गावाची बोली भाषा बोलून दाखव आणि त्या गावातले दहा माणसांची नाव तू सांग. तुला संपला विषय. अशी परिस्थिती मित्रांनो, तो त्याच्या गावाच्या लोकांना ओळखत नाही, त्याची गावाची भाषा आहे. आणला बळजबरीने इकडनं तिकडनं, उभा रे, उभा रे, उभा रे, उभा करतो. काँग्रेसची परिस्थिती बघा किती वाईट. काय परिस्थिती काँग्रेसमध्ये, देश गल्लीपासून दिल्लीपर्यंत आज काँग्रेसचा उमेदवार मिळत नाही. इतके वाईट, जिथे जिथे राहुल गांधी दौऱ्यावर गेले, आपल्या नंदुरबार जिल्ह्याचीच परिस्थिती बघा. बारा तारखेला ते इकडे आले, कुठं बारा बरोबर ना, हा बारा तारखेला ते आपल्याकडे आले नंदुरबारला आणि त्यांचाच पक्षाचा एक नेता पद्माकर दादा वळवी आपल्या पक्षात आला. म्हणजे जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणचे शेकडो काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपवासी झाले. आता यांना नवीन म्हणायचं झालं लक्षात? आणि आम्हाला तर दहा वर्ष झाले झालं.
Bureau report, Navapur Express News, Navapur.